आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. स्वच्छ भारत अभियानामधनं घनकचरा व्यवस्थापनेसाठी नेवासा नगरपंचायतला स्वच्छतेसाठी लाखो रुपयांचा निधी मिळतो. मात्र नगरपंचायत प्रशासनाकडनं स्वच्छ भारत अभियान फक्त कागदावरच राबवले जात आहे, असं चित्र सध्या नेवासा शहरामध्ये नगरपंचायत हद्दीमध्ये तसेच बाजारकर प्रवरा तसेच नेवासा फाटा रोडवरील पूल ज्ञानेश्वर मंदिर रोडच्या कडेला मोठ्या प्रमाणात कचरा पडलेला बघायला मिळतोय. नेवासा येथील बाजार तळावरील घाणीच्या वाढत्या साम्राज्यामुळे आणि साचलेल्या दलदलीमुळे या भागामध्ये दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे श्री दत्त मंदिराचे पावित्र्य तसेच नागरिक आणि बाजारकरूंचं आरोग्य धोक्यात आलंय. याबाबत नेवासा नगरपंचायतनं त्वरित दखल घ्यावी आणि ही दुर्गंधी दूर करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा नेवासा ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आलाय. आगामी निवडणुकीमध्ये मीच नगरपंचायतचा भावी नगराध्यक्ष अशी वल्गना सोशल मीडियावरती करणाऱ्यांनी देखील या प्रश्नाकडे पाठ फिरवल्याचं आश्चर्य वाटतंय. नेवासा शहरामधील विविध भागांमध्ये गेल्या काही महिन्यांपासून घनकचरा संकलनासाठी घंटागाड्या येत नाहीयेत, तर ज्या ठिकाणी कचऱ्याचा ढीग दिसतो तो कचरा देखील वेळेवरती उचलला जात नाहीये.
आम्हाला दत्त मंदिर आहे इथं, आम्ही जेवण करतो बाजारतळ्यात, काही सोय नाही इथं बाजारतळ्यात. काय करायचं आम्ही, गिऱ्हाईक येत नाही आमचं.
शासन म्हणतो स्वच्छ भारत ठेवा आणि नगर नेवासामध्ये शिव म्हणतो घाण ठेवा.
हां
हे घाणामुळं आम्हाला वास येतो, आम्हाला आजार होऊ राहिला, गिऱ्हाईक येत नाही, आमच्या धंद्यावर परिणाम होऊ राहिला वासामुळं. तर लवकरात लवकर उतरावा हे विनंती.
काय करायचं आम्ही नगरपंचायत पावती फाडितो. इथं देवाचं काय हे, देवाचं गाव आहे.
हां नगरपंचायतवाल्यांना तुम्ही सांगितलं तर काय ते कचरा उचलायला येतात किंवा नाही काय?
नगर येतच नाही ना, येतच नाही उचलायला ते. त्यांना किती सांगितलं ते येत नाही ते.
बरं, आता कचरा किती दिवसापासून कचरा उचलायला आले नाही?
गाड्या येत नाही इकडं. दो चार आठ दिवस झाले तसं घाण पडलेली इथं सारी.
मग आता काय करायला पाहिजे?
घाण आहे इथं, येऊन पहा तुम्ही. आम्ही कसं बसावं इथं दुकानावर.
जे ना आता अं, दत्त मंदिर आहे, बाजारतळाचं ठिकाण आहे, नगरपंचायतला डेली सगळ्याची पावती चालू आहे. इथे इतकी घाण झालेली आहे मार्केटमध्ये, नेवाशासारखी घाण कुठंच नाही आहे मार्केटमध्ये. इथं महिला मंडळ येते बाजार बाजार करायला, त्यांना तिकडून येताना जे ना तोंडाला असा रुमाल लावून भाजी मंडीमध्ये यावं लागतं. इतकी परिस्थिती बिकट आहे. आठ आठ दहा दहा दिवस जे ना नगरपंचायतचे कर्मचारी इथं घाण उचलायला येत नाही. वारंवार सांगून सुद्धा ते इथं येत नाही. आता याचं काय करायचं आम्ही? आता इथं आम्हाला गिरेक येत नाही. आता मार मार्केट मार्केट अजिबात नाही. एवढी घाण झालेली इकडं इकडं इथं मंदिराचं ठिकाण आहे, इथं घाण कशाला पाहिजे? इथं आम्ही सांगतो त्यांना वारंवार की इथं एखादी गाडी उभी करा, इथं त्याच्यामध्ये आम्ही कचरा टाकू, सगळे मिळून आम्ही त्याच्यामध्ये कचरा टाकू, तिथं इथं घाण होणार नाही. बाजारतळात इतकी घाण, इतकी वाईट परिस्थिती एकदम, तर गिरेक अजिबात इथं थांबत नाही आम्हाला.
नेवासा बाजारतळात परिस्थिती अशी बिकट झालेली आहे, काय सांगणार तुम्ही? या प्रभागाचे एक नगरसेवक पण होता तुम्ही देखील. हां, स्टार्ट.
नेवासा नगरपंचायतला वारंवार सांगूनसुद्धा नेवासा नगरपंचायत हे घाणीचं साम्राज्य जे झालेलं आहे त्यासाठी त्यांना आम्ही वेळोवेळी सर्वजण इथले बाजारकरू असतील, आम्ही सर्व नगरसेवक हे सांगायचा प्रयत्न करूनसुद्धा प्रत्येक आठवड्याला हीच परिस्थिती आहे. रविवार आठवडे बाजार झाला का डायरेक्ट शनिवारीच उचल उचलण्यासाठी येतं. आणि त्यानंतर आम्ही शिवांना फोटो टाकले, अधिकाऱ्यांना सांगू राहिलो, पण ठेकेदार कोण नाशिकचा आहे त्याचं ठेकेदाराचे कर्मचारी सांगितल्यानंतरसुद्धा आठवडाभर इकडं येत नाही. तरी आम्ही वारंवार सांगूनसुद्धा इथलची स्वच्छता होऊन राहिली. इथं दत्त मंदिर आहे, इतकं घाणीचं साम्राज्य झालेलं आहे, काही आज उभं राहायला सुद्धा परिस्थिती बिकट झालेली आहे. आणि ज्ञानेश्वर माऊलीचं गाव आहे आपल्या, आणि माऊलीच्या गावामध्ये जर असं होत असेल तर काय नगर नगरपंचायतकडून आपण आदर्श घ्यायचा, काय काय करायला पाहिजे ना? आता एवढं अधिकाऱ्याला सांगायची वेळ येऊ राहिली आम्हाला. त्यासाठी नेवासा नगरपंचायतनी त्वरित इथं बेशी पावडर मुरुम टाकून वास कसा बंद होईल हे लवकर उपाययोजना कर करण्यात यावी.
शंकर नावदे, सी चोवीस तास, नेवासा. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.